दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. लोकसभेच्या निकालानंतर आज दिल्लीत खलबतं होणार आहे. दिल्लीत आज एनडीए आणि इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. एनडीएला बहुमत मिळाल्यानंतर सत्ता स्थापनेसाठी पुढील रणनीती ठरवण्यासाठी दिल्लीत आज बैठक होणार आहे. या बैठकीला एनडीएचे घटक पक्षही उपस्थित राहणार आहेत. दरम्यान भाजपच्या सर्व विजयी खासदारांच्या व्यतिरिक्त घटक पक्षांच्या खासदारांनाही आज दिल्लीत येण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल या बैठकीला हजर राहणार आहेत. अजित पवार या बैठकीला जाणार नाही. बहुमत मिळाल्यानंतर आज दिल्लीमध्ये एनडीएची खलबत झाली. सत्ता स्थापनेपूर्वी एनडीएच्या घटक पक्षांची महत्त्वाची बैठक झाली. सर्व खासदारांना दिल्लीतील बैठकीला उपस्थित राहण्याच्या सूचना दिल्यात. भाजपच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपच्या सर्व विजयी खासदारांव्यतिरिक्त घटक पक्षांच्या खासदारांना सकाळी दिल्लीला पोहोचण्याच्या सूचना देण्यात आल्या. N D A, T D P, J D U, H A M, L J P, R L D, J D S, Janasena या सर्व घटक पक्षांशी बोलणी झाली आहे. आजच्या एनडीए बैठकीत सरकार स्थापनेची ब्ल्यू प्रिंट तयार होईल. आगामी सरकारमध्ये सर्व मित्रपक्षांना मानाचं स्थान दिलं जाईल. खुद्द पंतप्रधान सर्व पक्षांच्या प्रमुखांच्या विजयाबद्दल अभिनंदन करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.